19 फेब्रुवारी 2024 म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी शिवजयंती आपण साजरी करत आहोत. याचा अर्थ 394 वर्ष पूर्ण झाली तरीही महाराजांना आपण विसरलेलो नाही. तर असं का? महाराजांनी असं काय केलं होतं जे महाराज आजही एवढे लोकप्रिय आहेत? महाराज काय एकमेव राजे होते का? तर नाही, इतरही राजे होतेच. पण महाराजांची जयंती का आपण साजरी करतो? आपण लोकशाहीत राहून एका राजाचं कौतुक करतो.
मुझे इस परंपरा को देखते हुए केवल एक राजा याद आता है जिसमें यह सब कुछ था, और उस राजा का नाम Chhatrapati Shivaji Maharaj.
त्या काळात महाराजांचे कार्य हे आपले कार्य आणि महाराजांचे राज्य हे आपले राज्य या निष्ठेने माणसं आपला जीवही द्यायला तयार होती. तर असं का? महाराजांच्या पराक्रमाबद्दल बोलायला गेलं तर इतर राजांनी पराक्रम केलेच की, पण महाराजांमध्ये असं वेगळं काय होतं जे त्या राजांपेक्षा महाराजांना वेगळं केलं जातं आणि आजही आपण त्यांची जयंती साजरी करतो आणि आजही आपण त्यांच्यावर एवढं प्रेम करतो. आणि जो कोणी महाराजांवर प्रेम करत नसेल तर त्यांनी महाराजांवर का प्रेम केले पाहिजे हेच आपण ह्या व्हिडिओमधून समजून घेऊया. शिवाजी महाराजांना समजण्याआधी आपण त्या काळातली समाजव्यवस्था कशी होती ती एकदा समजून घेऊया. त्या काळात गावं स्वयंपूर्ण होती. गावात पाटील होता, कुलकर्णी होता, 12 बलुती होती आणि ते गाव चालले. त्यामुळे राजा कोण आहे, कोण आला, कोण गेला याच्याशी जनता काही संबंध ठेवत नव्हती. कारण राजा कोणी आला किंवा गेला तरी सामान्य रयतेच्या जीवनात काही फरक पडत नव्हता. वतनदार हे भरमसाठ वसुली करत, रयतेवर अन्याय करत. वर राजे बदलले तरी खाली तीच गावं चालवणारी मंडळी राहत. या अशा समाजव्यवस्थेमुळे सर्वच राजे लुटारू आणि लुटारूंचे म्होरके अशी रयतेची समज झाली होती. इकडे वतनदारांनी रयतेला छळले, लुटले, नागवले तरी राजाला त्याचा काही फरक पडत नव्हता. अशा काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 14व्या वर्षी स्वतःचं राज्य स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली आणि आपलं कार्य करू लागले. यातून आपल्याला एक गोष्ट समजते ती म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj हे अगोदरपासून तयार म्हणजेच वारस हक्काने गादीवर बसलेले राजे नव्हते. त्यांनी त्या काळात स्वतःचं राज्य निर्माण केलं जे की सोपं नव्हतं. महाराजांचे कार्य सुरू झाले आणि जसजशी राज्य निर्माण होत गेली तसतशी रयतेला राजा दिसू लागला, त्यांच्याशी बोलू लागला, त्यांची विचारपूस करू लागला. त्यांचा छळ होऊ नये म्हणून वतनदार, पाटील, कुलकर्णी, देशमुख यांच्या बेलगाम व्यवहाराला त्यांनी लगाम घातला. शिवाजी महाराजांचा राज्य चालवण्याचा राज्यकारभार हा रयतेसाठी नवा होता, आपलासा वाटणारा होता. त्यामुळे महाराजांचे कार्य हे आपले कार्य म्हणून कित्येक जणांनी तरी आपली प्राणांची आहुती दिली आणि अशी अनेक उदाहरणे इतिहासात आहेत. जेव्हा सिद्दी जोहर आणि अफजल खानाने पन्हाळगडाला वेढा दिला तेव्हा महिना उलटला तरी वेढा काय उठेना. अडकून पडलेला छत्रपती शिवाजी महाराजांना सुटकेचा मार्ग सापडत नव्हता. अशा वेळी वेढ्यातील पातळ जागा शोधून गपचूपपणे विशालगडावर पळून जाण्याचा बेत रचण्यात आला आणि या बेताचा भाग म्हणून एक खोटा शिवाजी बनवण्यात आला आणि पालखीत बसलेला हा खोटा शिवाजी शत्रूंच्या हातात लागला. ओळख पटेपर्यंत सिद्दी जोहर आणि त्यांचे साथीदार गाफील राहिले आणि शिवाजी महाराजांना विशालगडापर्यंत जाण्याची संधी मिळाली. इथे एक बघण्यासारखी गोष्ट आहे, ती म्हणजे तो खोटा शिवाजी, ज्याचं नाव शिवा न्हावी होतं. त्याला माहीत होतं की आपण पकडले जाणार आणि आपला खात्मा होणार, तरीही तो या कार्यासाठी तयार झाला. आपण मेलो तरी चालेल पण महाराज जगले पाहिजेत अशी त्याची भूमिका होती आणि महाराज जे करतात ते रयतेसाठी करतात असा त्याचा विश्वास होता. हा विश्वास फक्त शिवा नावाचा नव्हता, हा विश्वास बाजीप्रभू देशपांड्यांचाही होता, ज्यांनी पावनखिंड लढवली आणि लढता लढता आपल्या प्राणांची आहुती दिली. त्याचबरोबर महाराज जेव्हा औरंगजेबाच्या कैदेत होते तेव्हा खोटा शिवाजी बनलेला मदारी मेहतर आणि फिरोजी फर्जंद यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महाराजांचे कार्य हे आपले कार्य आहे असे वाटण्यामागे खूप कारणं होती, कारण महाराजांचा रयतेकडे, लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा इतर राजांपेक्षा खूप वेगळा होता. महाराजांनी शेतकऱ्यांना बी बियाणे देऊन नव्याने शेती करण्यास प्रोत्साहन दिले. दुष्काळात कर माफ करत, पिकलेच नाही तर शेतकरी देणार कुठून हे समजून उलट शेतकऱ्यांना ते मदत करत. वतनदार, जमीनदार यांची व्यवस्था पार मोडून टाकली. वसुलीसाठी सर्वत्र अधिकारी नेमून दिले गेले. शेतकऱ्याचे व त्याच्या शेतीची काळजी घेणाऱ्या राजाबद्दल रयतेला का प्रेम वाटणार नाही? या काळात स्त्रियांच्या अब्रूला, विशेष करून गोरगरिबांच्या स्त्रियांच्या अब्रूला किंमत नव्हती. राजे रजवाडे, राजपुत्र ते तर सोडाच, देशपांडे, पाटील, वतनदार, जमीनदार यांसारख्यांसाठी गोरगरिबांच्या लेकी सुना ह्या दिवसाढवळ्या कधीही उपभोगण्याच्या वस्तू होत्या. दिवसाढवळ्या गोरगरिबांच्या स्त्रियांची अब्रू लुटली जात होती आणि दाद मागायची कोणाकडे, ज्याच्याकडे दाद मागायची तोच अब्रू लुटत होते. परंतु शिवाजी महाराजांचा स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा इतर राजांपेक्षा खूप वेगळा होता. एकदा गावातल्या वतनदार पाटलाने एका शेतकऱ्याच्या मुलीला दिवसाढवळ्या उचलून भोगली आणि आपली अब्रू लुटली गेली ह्या असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं म्हणून तिने आत्महत्या केली. आणि ही गोष्ट जेव्हा महाराजांना समजली तेव्हा महाराजांनी त्या वतनदाराला मुसक्या बांधून पुण्याला आणले आणि त्याचे हातपाय तोडण्याची शिक्षा देण्यात आली. एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीसाठी महाराजांनी आपल्या वतनदाराला शिक्षा दिल्यामुळे रयतेला महाराज आपले वाटू लागले. अशीच एक गोष्ट 1978 मध्ये घडली. सखुजी गायकवाड नावाच्या सेनापतीने किल्ल्याला वेढा दिला आणि त्या किल्ल्याची किल्लेदार एक स्त्री होती, सावित्रीबाई देसाई. आणि सखुजी गायकवाड यांनी तो किल्ला जिंकला आणि सुडाच्या भावनेने सावित्रीबाईंवर बलात्कार केला. आणि ही गोष्ट जेव्हा महाराजांना समजली तेव्हा महाराजांनी सखुजी गायकवाडांचे डोळे काढून त्यांना आयुष्यभर तुरुंगात डांबले. स्त्रियांची इज्जत ही कायम राहिली पाहिजे अशा विचारांचे महाराज होते. लढताना किंवा लूट करताना एखादी स्त्री, मुसलमान या हिंदू कोणत्याही धर्माची असो, जर हाती लागली तर तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, तिचा छळ होता कामा नये याची सैन्याला आज्ञा दिली होती.
दौलत खान, मराठी फौजेचा सक्त शिरस्ता ध्यानात ठेवा. स्त्री मग ती स्वतःची असो अगर परक्याची, तिचा कोणी उपमर्द केला तर त्याची गर्दन मारली जाईल. स्त्रिया, मुलं, म्हातारे व गोमाता यांना इजा करणाऱ्यांना कडक सजा होईल.
शिवाजी महाराजांचा भाषेचा दृष्टिकोन हा रयतेच्या हिताचा होता. त्या काळात राज्यकारभाराची भाषा ही फारसी होती, परंतु खूप लोकांना ही फारसी भाषा फार अशी काही कळत नव्हती. त्यामुळे राज्यकारभार न समजणाऱ्या भाषेत चालत असेल तर ते राज्य रयतेला आपलं कसं वाटू शकतं? म्हणून महाराजांनी राज्यकारभाराची भाषा मराठी केली आणि त्याच कारणामुळे रयतेला हे राज्य आपलंसं राज्य वाटू लागलं. महाराजांनी सैन्याचा रयतेला त्रास होऊ नये याची सुद्धा काळजी घेतली होती. त्या काळात लढाया होत, घोडदळ, पायदळ हे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात, तेव्हा जर ते एखाद्या गावाजवळून जात असतील तर घोडदळ हे शेतकऱ्याच्या उभ्या पिकातून सुसाट धावत सुटत आणि त्यामुळे हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचं पीक हे पूर्णपणे भुईसपाट होत. ज्या राज्यात आपण राहतो त्याच राज्याचे सैन्य जर असं करत असेल तर शेतकरी दाद तरी कोणाकडे मागणार? अशा काळात महाराजांनी आपल्या सैन्याला आदेश दिले होते की शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होता कामा नये, त्यांची नासाडी होता कामा नये. शेतकरी जेव्हा बघतो की एखादी सैन्याची तुकडी येते आणि हातातोंडाशी आलेल्या पिकाला भुईसपाट करते, तेव्हा शिवाजी महाराजांचे सैन्य हे पिकाला धक्काही न लावता रस्त्याने जाताना बघणार तर त्यांना हे सैन्य, हे महाराज आपले का नाही वाटणार? त्याच काळात भारतात कोठे कोठे गुलामांचा व्यापार चालू. भारतातले स्त्री, पुरुष, मजूर हे गुलाम करून परदेशात कामासाठी विकले जात होते. महाराजांनी रयतेला गुलाम करून वापर करण्याच्या गोष्टीला प्रतिबंध घातले. अशा प्रकारे महाराजांची रयतेकडे, शेतकऱ्यांकडे, गोरगरिबांकडे, गुलामांकडे, स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा इतर राजांपेक्षा खूप वेगळा होता. अशा विचारांमुळे महाराजांनी एक चांगली समाजव्यवस्था घडवली आणि याच कारणामुळे आजही आपण महाराजांची शिवजयंती साजरी करतो. त्याचबरोबर हीच काही कारणं आहेत ज्यामुळे महाराज आजही एवढे लोकप्रिय आहेत आणि याच कारणांमुळे आपण महाराजांवर कायम प्रेम केलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या विचारांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.